नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनमध्ये वाढ, सुधारित पीपीओ पेन्शन रिव्हिजनचे आदेश जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, जर कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग 3 मध्ये उपलब्ध असेल तर पुन्हा निवृत्ती वेतनधारकाकडून भाग 3 मागण्याची गरज नाही. तरीही कोषागार पेन्शनधारकाला विनाकारण त्रास देतात आणि कुटुंब निवृत्ती वेतन सुरू करत नाही. यासोबतच अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्यात आलेली नाही. याच संदर्भात उत्तर प्रदेश राज्य कोषागार संचालनालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे, जो सर्व मुख्य वरिष्ठ कोषागार अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे आणि या पद्धतीने कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पेन्शनवर संघटनांकडून तक्रारी येत होत्या. मित्रांनो, पेन्शनधारक संघटनांकडून अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या की अशा प्रकरणामध्ये जेथे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा तपशील भाग 3 मध्ये उपलब्ध आहे, तरीही कोषागार विभागांना भाग 3 पुन्हा मिळण्यास सांगतात. ट्रेझरी मनमानीपणे काम करतात. भाग 3 मध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची संपूर्ण माहिती नमूद केल्यानंतरही भाग 3 पुन्हा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांकडून विभागाकडून पडताळणी करून घेण्याची कार्यवाही सुरू असल्याचे पेन्शनधारक संघटनांकडून सांगण्यात आले आहे. अशा परिस्थितीत पुन्हा भाग 3 ची गरज नाही. या संदर्भात 19/12/2022 रोजीच्या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला आहे की अशा सर्व प्रकरणांमध्ये ज्यात भाग 3 मध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा संयुक्त फोटो आणि नाव व स्वाक्षरी नमूद आहे, अशा सर्व प्रकरणांमध्ये भाग 3 मिळणे आवश्यक आहे. पुन्हा विभाग आणि तहसीलदाराकडून पडताळणी करण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे फोटो ओळखपत्र घेऊन कुटुंब निवृत्ती वेतन द्यावे. सर्व कोषागारांना सूचना जारी केल्या आहेत. या संदर्भात कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग 3 मध्ये असल्यास पुन्हा भाग 3 मागण्याची गरज नाही, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागू नये यासाठी सदर बैठकीत ठरलेल्या अभिप्रायानुसार कार्यवाही करण्यात यावी. कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचा तपशील भाग 3 मध्ये असल्यास पुन्हा भाग 3 मागण्याची गरज नाही. त्या आधारे पुढील कार्यवाही करावी लागेल. निवृत्ती वेतनधारकांना विनाकारण त्रास देऊ नये अशा सूचना कोषागाराने केल्या आहेत. पेन्शन रिव्हिजनची अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. कोषागार संचालनालयाने असेही कळवले आहे की 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शन रिव्हिजन करण्यात आलेले नाही. या संबंधित सरकारी आदेशानुसार निवृत्ती वेतनधारकांचे अंतिम वेतन काल्पनिक ठरवून सुधारित पीपीओ जारी केले जाणार होते. तरीही मोठ्या प्रमाणात पेन्शन पुनरावृत्ती प्रलंबित आहे.
निवृत्ती वेतनात लवकर सुधारणा करावी. कोषागार संचालनालयाने अशी प्रकरणे शोधून काढावीत आणि त्यासाठी स्थानिक पेन्शनर संघटनांची मदत घ्यावी असे म्हटले आहे. निवृत्ती वेतनधारक, कुटुंबी निवृत्ती वेतनधारक किंवा निवृत्ती वेतनधारक संघटनाद्वारे अशा प्रकरणांची माहिती दिल्यास संबंधित निवृत्ती वेतनधारक कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाच्या फाईलमधून त्यांची पुष्टी करून निवृत्ती वेतन पुनरावृत्तीचे पत्र संबंधित विभागाला पाठवावे आणि पत्राची प्रत असावी. पीपीओ जारी करणाऱ्या प्राधिकरणाकडे पाठवले. धन्यवाद.